राजा. सकाळी आपण सर्वजण साधारण दहा साडेदहा वाजल्यापासून या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहात, बरोबर आहे? माता भगिनींचे आणि सर्व जे बांधव आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. एवढ्या बाराच्या उन्हात दुपारी आपण या रॅलीमध्ये उपस्थित राहून आपण जो वेळ दिला आणि जो पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. या रॅलीच्या माध्यमातून तुम्ही स्पष्ट संदेश दिलाय की तुळजापूरकर हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुम्ही हा विश्वास काल देखील अतिशय बळावला. आपल्याच भगिनी, कुठे गेली मुलगी आपली, कुठे गेली, डॉक्टर अनुजा कदम परमेश्वर यांना आपण धाराशिवमध्ये आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये पहिली बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून दिला. आईचा आशीर्वाद आहे, आईचा कौल आहे आणि आपल्या सर्वांचा देखील आशीर्वाद आहे, आपली खंबीर साथ आहे, म्हणून हे सगळं शक्य होत आहे. आदरणीय मोदी साहेब दोन हजार चौदाला आले होते आणि आपल्याला रेल्वे देतो म्हटले. आता आपल्या सरकारने तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये आपल्याला मंजूर केले. रेल्वेचं काम आपल्यालाही माहिती आहे, धाराशिवपासून तुळजापूर पर्यंत चालू आहे, लवकरच पुढचंही चालू होईल. तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये दिले. आपल्या या मंदिराच्या परिसरासाठी अठराशे कोटी रुपये दिले. त्याची पहिली निविदा चार साडेचारशे कोटीची आता निघाली आहे. फक्त सुविधा केंद्र पहिल्या टप्प्यात होत आहेत, जी जमीन आपल्याकडे उपलब्ध आहे तिथे होत आहेत. आपण साडेतीनशे कोटी रुपये आपल्या शहरातल्या नागरिकांसाठी ठेवले, त्यांची आपण जमीन घेणार आहोत. जे काही बाजारभाव आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे देण्याचा आपण संकल्प केलेला आहे. दर्शन मंडप कुठे करतोय आपण? सगळ्यांची मागणी काय होती, कुठे करा? बरोबर महाद्वाराला लागून आपण दर्शन मंडप करतोय. आपण विकास करताना सर्वांगीण सर्व बाजूने विकास करतोय. एकीकडे एकशे आठ फीटचा पुतळा रामदऱ्याच्या तिथे आहे, टाटा इन्स्टिट्यूट जवळ, खाली पाण्याचा आहे, बगीचा आहे, परंतु त्याच्याच बरोबरीने आपण आपल्या रेल्वे स्टेशन जवळ दीडशे कोटी रुपयाचं प्राणी संग्रहालय करतोय. वाचुंदा तलावाच्या तिथे प्रचंड मोठं वॉटर स्पोर्ट्स आणि वॉटर पार्कचं काम करतोय. सगळीकडे कसा विकास होईल हे आपण प्रयत्न करतोय. आणि तुम्ही स्वतःला विचारा, गेल्या पाच वर्षात तुळजापूरमधल्या जमिनीचे दर किती वाढले?
कोणी देईल का उत्तर? देऊ नका, मनातल्या मनात ठेवा. पण किती मोठ्या प्रमाणात आपल्या इथले दर वाढलेत याचा तुम्ही निश्चित विचार करा. आणि माझं उद्दिष्ट काय? आईच्या दर्शनाला येणारा प्रत्येक भाविक जो आहे तो आल्यानंतर अगदी चांगलं दर्शन त्यांनी घ्यावं, योग्य सुविधा व्हावी, पूजा त्यांना मिळावी, आईचा आशीर्वाद मिळावा. आणि इथे राहणारे जे तुळजापूरकर आहेत त्यांना जे काही महिन्याला मिळतं, त्यांचं जे उत्पन्न आहे ते दुपटीने वाढावं, तिपटीने वाढावं. आलेला भाविक दोन दोन दिवस इथे राहावा, त्या दृष्टीने आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय. हे सगळं आपण बघितलंय. पिंटू भैया विनोद गंगणेंच्या माध्यमातून गोरगरिबाचं जे काम आपल्या तुळजापूरमध्ये होतंय, गेले पंधरा वीस वर्ष जे होते तुमच्या समोर आहे. लोकांनी आरोप केलेत, काही वेगवेगळं खोटं नाटं बोललंय, परंतु त्याच्यातलं वास्तव मी जनतेसमोर नाही महाराष्ट्राच्या समोर मांडलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, हे जे खोटं बोलणारे फिरतात त्यांना समोर घ्या आणि त्यांना एक एक प्रश्न विचारा. आई तुळजाभवानीचा मंदिर आणि परिसरासाठी त्यांचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना, काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्रित सरकार असताना एक रुपया तरी आपल्या आईच्या मंदिरासाठी दिला का? एक रुपया तरी आपल्या परिसरासाठी दिला का? जय भवानी जय शिवाजी म्हणतात ते. मी स्वतः आदित्य ठाकरेंना, उद्धवजींना लिहिलं होतं. मी म्हटलं पैसे नका देऊ, फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, प्रसाद योजनेत मी पैसे आणतो. शंभर कोटी द्यायला तयार होते केंद्र सरकार, परंतु या ठाकरे सरकारने, या शिवसेनेने, या काँग्रेसने आपल्या तुळजापूरसाठी एक रुपया देखील दिला नाही, एक रुपया दिला नाही. आणि आईचं नाव कुठल्या ताकदीवर ते घेतात? आपल्या रेल्वेच्या बाबतीत सुद्धा असं ठरलं होतं, साडे नऊशे कोटीचा आधीचा प्रकल्प होता, निम्मे पैसे राज्य सरकार निम्मे केंद्र सरकार देणार होतं. देवेंद्रजीने मुख्यमंत्री असताना तो निर्णय केला. ठाकरे सरकार आलं, मी मागे लागलो, शेवटपर्यंत रुपया दिला नाही. मी त्यांच्या परिवहन मंत्र्यांच्या अनिल परब साहेबांच्या वरती हक्कभंग आणला, परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया दिला नाही. तुळजापूरला रेल्वे, तुळजापूरला रेल्वे स्टेशन या कामासाठी सुद्धा एक रुपया त्यांनी दिला नाही. त्याच्या जोरावर काय बोलतात? एखादा पाकिटमार तरी पकडून दिलाय का? खासदार असेल, आमदार असेल, इथले लोक असतील, एखादा पाकिटमार तरी दिलाय? आणि कशाच्या बाता मारतायत? बाकी मी जास्त बोलणार नाही, मला बोलायला लावू नका असं सर्व विरोधकांना मी सांगतो. मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीचं मी म्हणणार नाही. तुम्ही बोलायचंय तर विकासावर बोला.
तुमच्याकडे सत्ता असताना अडीच वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूरसाठी ते सांगा. मुख्यमंत्री तुमचे होते, बरोबर आहे, खासदार तुमचे होते, पालकमंत्री तुमचे होते. त्या अडीच वर्षात तुम्ही तुळजापूरसाठी काय केलं ते बोला. आम्ही जे केले ते आम्ही सांगतो, परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोटं नाटं जर बोललं तर इथे कोणी सहन करणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि माता भगिनींना माहिती आहे, आपण इलेक्शनच्या दरम्यान जेव्हा भेटलो तेव्हा तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, मी तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द पाळण्याची जबाबदारी माझी होती. त्या अनुषंगाने जी कारवाई करण्याची गरज होती ती मी केलेली आहे. हे बाकीचे जे बोलतात ते काय काय करतात सगळ्या त्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत, उगाच काढायची वेळ आणू नका. हे मी परत एकदा सांगतो, तुम्ही सकारात्मक राजकारण करा. महंतांना बिनविरोध निवडून देण्याच्या बाबतीतली चर्चा चर्चा जी झाली होती त्याच्यात खोटं नाटं बोलू नका, नाहीतर मग महंत स्वतः सांगतील की नेमकं काय झालं ते. त्यामुळे माझी सर्वांनाच विनंती आहे की आपण तुळजापूरच्या विकासावर बोलू. जो काही पाच सहा वर्षामध्ये आपण निधी आणलाय, जे कामं आपण करतोय, येणाऱ्या काळात प्रचंड कायापालट जो करणार आहोत आपण, तिरुपतीला, तिरुमलाला किंवा शिर्डीला जे तीस वर्षात झालंय ते तुळजापूरमध्ये दहा वर्षात करण्याचा माझा शब्द आहे, शब्द आहे माझा. परंतु मी एकटा करू शकेन का? तुमची साथ पाहिजे. इथलं आपलं उत्पन्न जे आहे प्रत्येकाच्या घरातलं येणाऱ्या भाविकांच्या माध्यमातून मिळणारं ते दुप्पट करणं, तिप्पट करणं, पाच पट करणं ही माझी जबाबदारी आहे, माझा शब्द आहे. पण तुमची साथ पाहिजे. आपला हुतात्मा चौकीपासनं किसान चौकीपर्यंतचा जो रस्ता आहे तो देखील विकास आराखड्यामध्ये कसा घेता येईल हे करण्याची देखील जबाबदारी माझी आहे. तुम्ही कुठली अडचण मांडा, कुठलाही प्रश्न मांडा, ती सोडवण्याची ताकद आपल्यात आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे, आपले देवेंद्रजी आहेत, आपले शिंदे साहेब आहेत, आपले पवार साहेब आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले अमित शहा साहेब आणि आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळे काही काळजी करू नका. तुळजापूरचा कायापालट आपण निश्चित करणार. फक्त प्रत्येकाची जबाबदारी त्याची मी परत एकदा आठवण करून देतो. थोडंही गाफील राहायचं नाही. लोक आपल्या बरोबरच आहेत, जनता आपल्या बरोबर आहे, परंतु थोडंही गाफील राहायचं नाही. एक एक मत वाढवण्यासाठी प्रत्येकाने परिश्रम करायचे. आपले मित्र, नातेवाईक सगळ्यांना समजून सांगा की कशासाठी निवडणूक आपण लढतोय.
आपल्याला तुळजापूरचा कायापालट करायचा आहे. इथल्या अर्थकारणाला प्रचंड चालना द्यायची आहे, इथे रेल्वे आणायची आहे, इथे वेगवेगळ्या माध्यमातून भाविकांची सोय करायची आहे आणि स्थानिकांवर कुठेही अन्याय होणार नाही, कोणाचाही आर्थिक नुकसान होणार नाही. उलट जे या प्रक्रियेमध्ये पुढाकार घेतात त्यांना बाजारभावापेक्षा जास्त रक्कम कशी मिळेल याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. आपल्या तुळजापूरने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला किती मताधिक्य दिलं? आपणच सर्वांनी किती दिलं? किती मताधिक्य दिलं? शहरातून किती दिलं? तीन हजार तीन हजार लीड दिली. मायबाप जनतेने, मायबाप मतदारांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला, बाकी सगळं बाजूला सारून तीन हजार पेक्षा जास्तीची लीड मला दिली. बरोबर आहे? आता तर निवडणूक तुमची आहे ना, बरोबर आहे? आपली निवडणूक आहे आणि त्यामुळे इथे मताधिक्य त्याच्या किमान दुप्पट तरी पाहिजे. देणार का नाही? किमान दुप्पट. आणि नुसतं बोलण्याने दुप्पट होणार नाहीये. प्रत्येकाने कष्ट घ्यायचे. किती तारखेला मतदान आहे? दोन तारखेला मतदान आहे. आणि आपलं चिन्ह काय? कमळ. आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, अतिशय प्रामाणिकपणे, पूर्ण ताकदीने, पूर्ण वेळ देऊन आपण काम करतोय. आपण सर्व पुजारी, व्यापारी, नागरिकांना विश्वासात घेऊनच प्रत्येक विषय करतोय. पुजाऱ्यांना प्रश्न पडला होता, आमचे विधी कुठे होणार? मी म्हटलं लेखी द्या, काय काय तुम्हाला पाहिजे. आणि मग प्रशासनाला सांगितलं की त्यांना लेखी उत्तर द्या. प्रश्न लेखी, उत्तर लेखी त्यांना मिळालंय. अजूनही कोणाची काही शंका असेल मला सांगा, लेखी उत्तर द्यायला लागतं. व्यापारी जे आहेत त्यांची काळजी होती आमचं काय होईल. तुमचं एवढंच होणार आहे की तुमचा जो काही व्यापार आहे तो दुपटीने तिपटीने वाढणार आहे, कोणावरती अन्याय होणार नाही. हा माझा आवर्जून तुम्हाला परत एकदा शब्द आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक एक मत वाढवण्यासाठी आपण सर्वांनी परिश्रम घ्यावे ही आपल्याला विनंती करतो. दोन तारखेपर्यंत परिश्रम घ्या, पुढचे पाच वर्ष जबाबदारी आमच्यावरती सोडा. टुटू भैया आणि सर्व सहकारी जे आहेत ते प्रामाणिकपणे व्यवस्थित काम करतील. कुठेही अडचण आली तर मी आहे. कोणालाही वाटलं माझ्यावरती अन्याय होतोय तर त्याच्यासाठी मी आहे अन्याय दूर करायला. त्यामुळे कुठली चिंता करू नका. इतिहासात कुठे काही झालं असेल, कोणी काही दुखवलं असेल, दुखवलं गेलं असेल, त्याबद्दल मी सांगेन की याच्या पुढे काही होणार नाही. याच्या पुढे कुठे काही चुकलं तर कान धरायला आणि दुरुस्त करायला मी आहे, हा देखील शब्द तुम्हाला मी आवर्जून देतो.
आपली ही साथ जी आहे, आईचा जो आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे मला खात्री आहे की जसं धाराशिवमध्ये पहिला कौल आपल्या तुळजापूरलाच मिळाला आणि आपण कोणाला निवडून दिलं? एका मुलीला, आपल्या मुलीला. आणि एक आपली मुलगी साधी नाहीये, तर डॉक्टर आहे, एमबीबीएस डॉक्टर आहे. तर लोकांना कळतंय, लोकांना कळतंय की आपल्यासाठी योग्य काय आहे. खूप वेळ झालाय, सगळ्यांना उन्हात त्रास झालाय, तहान तहान लागलेली आहे, परंतु रॅली जी आहे ती पूर्ण करण्याची मी पुनश्च विनंती करतोय. जाता जाता काही प्रवेश देखील आहे, त्यामुळे जी साथ आपण दिली आहे ती शेवटपर्यंत द्यावी ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.